श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, दोन हजार पंचवीस राशी भविष्यामध्ये आता आपण शेवटची राशी मीन राशी पाहणार आहोत. मीन राशीला यावर्षी फारच अडचणीचा कालखंड जाणार आहे. मीन राशीच्या व्यक्तींनो, आपण घाबरून जायचं कारण नाही, परंतु जे ग्रहण आहे ते मी आपल्याला सांगत आहे आणि मला ते सांगावंच लागणार आहे, कारण जे आहे ते आहे ते आपल्याला समजणं आवश्यक आहे. गेली अडीच वर्षापूर्वी आपल्याला शनीची साडेसाती सुरू झालेली आहे. या शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा आपल्याला सुरू आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर आपल्याला शनी महाराजांचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. चौदा मे दोन हजार पंचवीसला गुरु चतुर्थ स्थानामध्ये येत आहे, म्हणजे आपल्याला गुरुबळ येत नाही. याचाच अर्थ असा आहे की आपण कोणतंही काम डिसिजन घेताना अतिशय सावधगिरीने घ्यावं. आपण स्वतः यावर्षी डिसिजन मेकर राहणार नाही, त्यामुळे आपण जाणकारांचा किंवा आपल्या सिनियर पर्सनचा किंवा आईवडिलांचा किंवा पत्नीचा किंवा मोठ्या भावाचा सल्ला घेतल्याशिवाय या वर्षभरामध्ये कोणतेही काम करू नये, कारण आपण यावर्षी डिसिजन मेकर नाही आहात. त्यामुळे आपल्याला धोक्याची सूचना आहे. अठरा मे दोन हजार पंचवीसला आपल्याला राहू बदल होऊन तो बारावा येत आहे, त्यामुळे आपल्याला सर्वतोपरी विचित्र ग्रहमान आहे. असं असलं तरी घाबरून जाऊ नका, कारण इतर जे छोटे मोठे ग्रह आहेत ते महिन्यातून बदली होत असतात, ते चांगलं किंवा वाईट फळ देत असतात. तरी अशा पद्धतीनं इतर छोटे मोठे ग्रह आपल्याला मदत करतीलच, परंतु गाफील राहायचं नाही. आपण प्रवास करताना बाईक चालवत असाल तर अजिबात बाईक चालवूच नये, परंतु जर चालवायची असेल तर हेल्मेट शिवाय बाईक चालवू नये. शक्य असल्यास लांबणीचा प्रवास टाळावा, कमीत कमी प्रवास करावं, कमीत कमी बोलावं, कमीत कमी कामं सुद्धा घ्यावीत, कारण आपण जर एखादं मोठं काम घेतलं तर ते पूर्णत्वास जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे आपण जर एखादं काम घेतलं तर ते काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला जे आपल्या इतर सहकार्यांची जी आवश्यकता असते ती यावर्षी मात्र लाभणार नाही. एकूणच आपल्या राशीला अतिशय वाईट ग्रहमान दोन हजार पंचवीसला आहे, त्यामुळे आपण सर्वतोपरी सतसत विवेक बुद्धी वापरून चालावे. कोणालाही उलट सुलट बोलू नये. पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरीचे योग बनत आहेत, त्यामुळे आपण हे वर्ष अगदी आणि अगदी शांततेने पार पाडावे अशी आपल्याला ग्रहमानांची सूचना आहे. यावर मी काही उपाय सांगत आहे. संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम असा मंत्र आपण जपत राहावा. तसंच राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम हा सुद्धा मंत्र जपत राहावा. तसेच केतुदेव शरणम मम, केतुदेव शरणम मम, केतुदेव शरणम मम हा सुद्धा मंत्र जपत राहावा अशी आपल्याला सूचना आहे. हे तीन मंत्र आपण काळ्या हकीकाच्या माळेवर जपावेत, त्यामुळे आपल्याला त्याचा लाभ अधिकाधिक मिळेल आणि शनीची आणि राहूची आपल्यावरती कृपा होण्यासाठी सुरुवात होईल. त्याचप्रमाणे आपण शनिवारच्या दिवशी काळा कपडा, काळा गूळ, थोडीशी दक्षिणा, थोडंसं तेल आपल्या स्वतःच्या डोक्यावरून उतरवावं. शनिदेव शरणम मम म्हणून शनिदेवाच्या पायासमोर ठेवावं आणि याच सेम वस्तू घेऊन आपल्या डोक्यावरून उतरवून राहुदेव शरणम मम म्हणून आपण राहुदेवाच्या समोर ठेवावे. असं केल्यामुळे राहूची आणि शनीची आपल्यावरती कृपादृष्टी पडेल आणि आपले तीव्रता कमी होईल. त्याच पद्धतीने गुरुदेवांची सेवा करावी. गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम हा मंत्र जपत राहावा. त्याच पद्धतीने गुरुवारच्या दिवशी पिवळा कपडा, पिवळा गूळ, पिवळी डाळ आणि पिवळं तेल अशा पद्धतीनं आपण घेऊन स्वतःच्या डोक्यावरून उतरवून गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम म्हणून दत्तगुरूंच्या पायाजवळ ठेवावे किंवा एखाद्या जातीच्या ब्राह्मणास ते दान द्यावे. असं केल्यामुळे गुरुची सुद्धा कृपादृष्टी आपल्यावरती चांगली राहील. आता हे मी जे आपल्याला सांगत आहे हे केवळ आणि केवळ आपल्या राशीप्रमाणे मी सांगत आहे, परंतु आपली मूळतः जी कुंडली आहे त्या कुंडलीमध्ये काय लिहिलेलं आहे त्याप्रमाणे घटना घडणार आहेत. शिवाय दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला कोणत्या प्रकारच्या महादशा, दशा आणि अंतर्दशा आहेत त्याप्रमाणे सुद्धा आपल्या आयुष्यात घटना घडणार आहेत. त्यामुळे आपल्याला जर फारच त्रास होऊ लागला तर आपण जाणकार ज्योतिषाला जरूर भेटावं आणि त्यांच्या सल्ल्याने आपण स्वतः मार्गदर्शन करून घेऊन आपण आपलं आचरण ठेवावे, म्हणजे आपल्याला दोन हजार पंचवीस सुद्धा सुख आणि समाधानाचे जाईल. श्री स्वामी समर्थ.